नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. Trimurti ceramic and paints, Kalal बंधू यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स जत, अल्ट्राटेक सिमेंटचे एकमेव अधिकृत डीलर. आमच्याकडे सर्व बिल्डिंग मटेरियल व पेंट योग्य दरात मिळतील. Proprietor Ramesh Piraji Kalal and brothers, Hero showroom शेजारी, जत. मेसर्स गायत्री मेडिकल स्टोअर, जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे औषधे व सौंदर्य प्रसाधने योग्य दरात मिळतील. प्रोप्रायटर राजेंद्र बाबागौडा पाटील, दगडी पुलाजवळ, जत. खैराव येथे डेंग्यू मलेरिया प्रतिबंधासाठी आरोग्य जनजागृती मोहीम. खैराव तालुका जत येथे येळवी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने डेंग्यू, चिकनगुनिया आणि मलेरिया या साथीचा रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी व्यापक आरोग्य जागृती राबविण्यात आली. या उपक्रमाचे मार्गदर्शक वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल पाटील व नूतन चव्हाण यांनी केले. प्रशिक्षणार्थी आरोग्यसेवक आणि आशा सेविकांनी गावातील प्रत्येक घराला भेटी देऊन स्वच्छतेचे महत्त्व, पाणी साठवण्याचे धोके आणि डासांचा उत्पत्तीवर नियंत्रण याबाबत नागरिकांना प्रत्यक्ष मार्गदर्शन केले. गावातील गल्लीबोळ, ओव्हळ, घराभोवतीची जागा आणि छतावरील ड्रम, टाक्या, टायर यांची तपासणी करण्यात आली. ज्या ठिकाणी पाणी साचते साचले होते ते पाणी त्वरित वाहते करण्यात आले. ग्रामपंचायतीमार्फत डास निर्मूलन मोहिमेसाठी फॉगिंग औषध फवारणी व जनजागृती फलक लावण्याची योजना आखण्यात आली. आरोग्य विभागाच्या पथकाने स्वच्छ स्वच्छता घर निरोगी कुटुंब या घोषवाक्याखाली नागरिकांना आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळण्याचे आवाहन केले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल पाटील म्हणाले, डेंग्यू व मलेरिया हे डासामुळे पसरणारे आजार असून यावर प्रतिबंध हाच सर्वात परिणामकारक उपाय आहे. घराभोवती साचलेले पाणी त्वरित काढून टाकावे. झाकण न लावलेली भांडी, टाक्या, फुलदाण्या स्वच्छ ठेवाव्यात. प्रत्येक नागरिकाने स्वतःच्या घरातून स्वच्छतेची जबाबदारी घ्यावी, म्हणजे गाव निरोगी राहील. या जनजागृती मोहिमेत गावकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. ग्रामपंचायत सदस्य आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी आरोग्यसेवकांना सहकार्य केले. यावेळी सरपंच सौ इंदाबाई गंगणे, माजी ग्रामपंचायत सदस्य Nagesh Karande, M M Naik, B D Bansode, S S Koli, S M Mulani, Bharat Kshirsagar sir, तसेच आशा सेविका सुनीता हिप्परकर, प्रियांका टोणे, बंडोपंत हिप्परकर आदी उपस्थित होते.